आमच्या गरीब बंधू भगिनींना खऱ्या अर्थानं फायदा कशाचा होतोय हेच आम्ही बोलतोय, हेच सर्वजण बोलतायत, पण ओबीसीत येऊन नाही. आता आम्ही काही बोललो की तो बोलणारच रोज सकाळी 9 वाजता. आत्ता एक निकाल माझ्या हाती आलाय, पडळकर साहेब, भुजबळ साहेब, आणि हा सगळ्या देशाचा निकाल आहे ओबीसी आणि EWS चा, रेल्वे भरतीचा. या देशाच्या निकालात 1.5 मिनिट जास्त घेतो फक्त, वेळेपेक्षा जास्त. अजमेरमध्ये ओबीसी आणि EWS चा 9 गुणाचा फरक आहे. अहमदाबादमध्ये EWS आणि ओबीसी मध्ये 6 गुणाचा फरक आहे. बिलासपूरमध्ये ओबीसी आणि EWS मध्ये 2 गुणाचा फरक आहे. बिलासपूरच्या दुसऱ्या डिव्हिजनमध्ये 5 गुणाचा फरक आहे. चंदीगडमध्ये 7 गुणाचा फरक आहे. चेन्नईमध्ये 18 गुणाचा फरक आहे. गोरखपूरमध्ये 6 गुणाचा फरक आहे. जम्मू श्रीनगरमध्ये 16 गुणाचा फरक आहे. कलकत्त्यामध्ये 6 गुणाचा फरक आहे. पटण्यामध्ये 1% फरक आहे. रांचीमध्ये 12 गुणाचा फरक आहे आणि सिलिगुरीमध्ये 5 गुणाचा फरक आहे. हा EWS मध्ये आणि ओबीसीतला फरक सांगतोय. मग मला सांगा, खरंच जर मराठा समाजातल्या गरीबातल्या गरीब शिक्षणासाठी आणि नोकरीसाठी फायदा करायचा असेल तर EWS शिवाय दुसरा पर्याय नाही, हे समाजानं सुद्धा लक्षात घ्यावं. कशाला त्या बिंडोकाच्या काय काय कारण आहे काय? म्हणजे आमचं तर काय घरदार काढलं, I my बहीण काय ठेवलं नाही इंग्रजापर्यंत. माझा तर म्हणला माझा डोळा काढला, माझा डोळा शाबूत आहे, पण ऑपरेशन झाल्यामुळे जास्त फडफडत आहे. हे आणखीन जास्त फडफडू नये बाबा, म्हणून चष्मा घातला. आता माझ्या चष्म्याची सुद्धा अडचण आहे. तो म्हणतो परळीचा चष्मेवाला आवडलाय तर घेऊन जा. पण ओपून दिसल का नाही मला माहित नाही. ओपून दिसायला पाहिजे ना. ओपून म्हणजे आपल्याला कळालं ना आपली भाषा. मग त्यांना एकट्याला वाटत असल की आपणच लय वाचाळ आहेत, समजायचं कारण नाही. मी तर बाबा हो.
म्हणून आज ही एल्गार सभेची लढाई, ही लढाई कुणाला विरोध करायचा नाही. आजही मराठा समाजाने EWS घ्यावं, 10 टक्क्याचं वेगळं आरक्षण जे त्यांना दिलं ते घ्यावं. आम्ही सोबत आहेत. आम्ही खांद्याला खांदा लावून लढा दिला. मी 25 वर्ष मराठा आरक्षणासाठी लढलोय, सर्व जातीच्या आरक्षणासाठी लढलोय आणि त्याचं रेकॉर्ड आहे, कारण ही शिकवण आहे. पण आमच्या ताटातलं कोण घेत असेल तर आम्ही सुद्धा नुसतं बघत बसणार नाही, हे आज निश्चित सांगतो. आणि कृपा करून.